Karjat तालुक्यातील गौरकामत येथे रायगड हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. गौरकामत ग्रामपंचायत यांनी पुढाकार घेऊन आयोजित केलेल्या या आरोग्य शिबिरात तब्बल 255 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यातील 116 रुग्ण हे त्यांच्या उपचारासाठी रायगड हॉस्पिटलमध्ये दाखल होणार असून त्यांच्यातील कुणाला शस्त्रक्रिया सांगितली असल्यास ती केली जाईल, अशी माहिती DNY Tasgaonkar कॉलेजचे मुख्य प्रशासकीय अधिकारी महेश काशीद यांनी दिली आहे. गौरकामत गावातील हनुमान मंदिर येथे ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून आरोग्य तपासणी शिबिर भरवण्यात आले होते. Raigad hospital and research centre यांच्या वैद्यकीय आणि आरोग्य पथकाने रुग्णांची तपासणी केली. त्याआधी ग्रामपंचायतचे सरपंच आशा पवार आणि उपसरपंच योगेश देशमुख यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन झाले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य जिन्या भोईर, प्रवीण देशमुख, वैदिका रोकडे, अनन्या पिंगळे, रमेश पवार, अनिता वाघमारे, शरद वाघमारे आणि ग्रामविकास अधिकारी PG Gadekar हे उपस्थित होते. शिबिराचे नियोजन सरस्वती एज्युकेशन ट्रस्टचे मुख्य प्रशासकीय अधिकारी महेश काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. या शिबिरात फुल बॉडी चेकअप करून घेण्यात आले. रुग्णांची तपासणी doctor Vasant Sawant, doctor Amarsingh Kamble, doctor Dhammadeep Ganvir, doctor Abhilasha Ramchandra, doctor Namrata Kadam, doctor Rajiv Brahmane या तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आली. तसेच doctor Alisha Harpude, doctor Arman Shaikh, doctor Apurva Melge, doctor Vidya Kanhere या सहाय्यक डॉक्टरांसह डॉक्टर NY Tasgaonkar medical कॉलेजचे विद्यार्थी तसेच नर्सिंग स्टाफ आणि फार्मसी यांनी करून घेतले. शिबिर तपासणी झालेल्या 255 रुग्णांपैकी 116 रुग्णांवर त्यांना सांगितलेल्या शस्त्रक्रिया जर महात्मा फुले आरोग्य योजनेतून झाल्या तर त्याही होतील व त्यात नाही झाल्या तर अल्प दरात त्या केल्या जातील, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. Bureau report, Karjat live.